एखाद्या सिनेमाचा ट्रेलर बघताना सिनेमाचा ट्रेलरच इतका जबरदस्त असेल तर पिक्चर किती धमाल असेल असं वाटतं. मग कधीतरी असंही होतं की ट्रेलर पाहून डोक्यात फक्त प्रश्न सुटतात, हे काय आहे, कोण कोणाशी भिडणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं कोण बाजी मारणार आहे, असे असंख्य प्रश्न निर्माण होतात. असाच एक ट्रेलर नुकताच समोर आलाय. तुम्ही कल्पना करा, एका सिनेमात सगळं आहे, सस्पेन्स आहे, दमदार डायलॉग्स आहेत आणि दोन मोठे स्टार्स एकमेकांशी भिडतायत. आता हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल, अरे हे तर नेहमीच आहे. पण नाही, हा ट्रेलर आहे रेड 2चा आणि यात जे काही दिसतंय ते पाहून तुम्हाला कधी हा चित्रपट रिलीज होतोय आणि कधी आपण बघतोय असं होईल. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. रेड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर आठवतो तो अजय देवगणचा शांत पण कडक पोलीस. त्याच्या नजरेतच कायदा असतो आणि त्याच्या पावलांनी भ्रष्टाचाऱ्यांचे पाय थरथरतात. पण यावेळी काहीतरी वेगळं आहे, कारण यंदा त्याचा सामना होणार आहे दादाभाईशी आणि ही भूमिका निभावली आहे रितेश देशमुखने. हो, अगदी आपल्या विनोदी आणि क्यूट इमेजसाठी प्रसिद्ध असलेल्या रितेशने यावेळी खलनायकाची कमान सांभाळली आहे आणि ट्रेलर पाहून तर असं वाटतं त्याने ही भूमिका अक्षरशः जगली आहे. 2 मिनिटं 34 सेकंदाचा रेड 2चा ट्रेलर हा एक प्रचंड सस्पेन्स आणि थराराची झलक देतो. ट्रेलरची सुरुवात होते एका बंद दरवाजावर टकटक करत आणि त्याच खिडकीतून दिसतो अजय देवगण अमय पटनायकच्या रूपात. तो म्हणतो, "दरवाजा खोलो, दादाभाई के नाम का वॉरंट है." त्याच क्षणी वातावरण तापायला लागतं. यावेळी अजय देवगणला वाणी कपूरची साथ लाभली असून रितेश देशमुखची एंट्री, त्याची डायलॉग डिलिव्हरी आणि बॉडी लँग्वेज हे सर्व बघताना अंगावर काटा येतो. तो एक सीन मध्ये आईचा आशीर्वाद घेतो आणि दुसऱ्या क्षणाला तो मुख्यमंत्रीपेक्षा ताकदवान वाटतो. वरिष्ठ अधिकारी अमयला स्पष्ट सांगतात, दादाभाई मुख्यमंत्री नाहीत पण सरकार चालवतात. या भागात सौरभ शुक्ला पुन्हा तुरुंगातून बाहेर येताना दिसतो आणि एक वेगळा सस्पेन्स तयार होतो. सुप्रिया पाठक आणि अमित सियाल यांच्यासारखे दमदार कलाकारही या खेळात सामील झाले आहेत. रेड 2 हा फक्त भ्रष्टाचारावर भाष्य करणारा चित्रपट नाही, तो एका प्रामाणिक अधिकाऱ्याची आणि भ्रष्ट सत्तेची थेट लढाई आहे. ही लढाई केवळ कायद्याची नाही तर नैतिकतेची आहे आणि प्रेक्षक मात्र या दोघांमध्ये रंगलेले भव्य युद्ध पाहण्यासाठी आतुर झाले आहेत. 1 मे रोजी रेड 2 थिएटरमध्ये झळकणार आहे. अजय देवगण विरुद्ध रितेश देशमुख, कोण भारी पडेल हे पाहणं खरंच धमाकेदार ठरणार आहे. तुम्हाला हा ट्रेलर पाहून काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.